तर मी इथे गूळ आणि चुरमुरे घेतलेले आहे. एक वाटी गूळ आणि दोन वाटी चुरमुरे घेतलेले आहेत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. गॅस आपल्याला आता चालू करायचा आहे आणि त्यावरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई आपल्याला चांगली गरम करून त्यामध्ये आपल्याला आता गूळ ॲड करायचा आहे. बघू शकता तुम्ही, आता मी त्यात गूळ ॲड करत आहे आणि गुळाला चांगलं वितळवून घ्यायचं. बारीक गॅस करून, फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला, नाही तर आपला गूळ करपतो आणि त्याची चव पण चांगली लागत नाही. तर बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे करत आहे ते. गॅस आपल्याला या ठिकाणी बारीकच ठेवायचा आहे मैत्रिणींनो, फास्ट करायचा नाही. तर बघा, हळूहळू आपला गूळ वितळत आहे आणि त्याचा पाक तयार होत आहे. कढईला असं चांगलं बुडापर्यंत हलवून आपल्याला पाक तयार करायचा आहे. खाली चिकटू द्यायचा नाही, बुडापर्यंत हलवून घ्यायचं. बघू शकता अर्धा गूळ आपला वितळलेला आहे आणि मी असं चांगल्या प्रकारे सगळीकडून फिरवत आहे आणि गूळ वितळवून घेत आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करा. त्यामध्ये गुळाच्या खडे किंवा गाठी राहत राहतील असं करू नका. गूळ चांगला वितळवून घ्या. तर मैत्रिणींनो, आपला गूळ इथं बऱ्यापैकी वितळलेला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तूप ॲड करत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा डालडा पण टाकू शकता, पण मी इथे तूप टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता आपला गूळ चांगला वितळलेला आहे. गुळाचे खडे राहिलेत की नाही ते आपण नीट चेक करायचं. बघू शकता तुम्ही, आपला गूळ पूर्णपणे वितळून झालेला आहे. तर आता आपल्याला गूळ गुळाचा पाक कसा तयार झाला हे चेक करायचं. तर मी तुम्हाला ती ट्रिक सांगते. एक एक ते दोन मिनटं आपण गूळ अजून परतवून घेऊ.
तर आपल्याला इथे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, बघा तुम्ही, आणि त्यामध्ये पाक केलेला पाण्यामध्ये घालायचा आहे. आणि पाक जर तयार असेल तर असा गोळा तयार होतो, नसेल तर तो पाण्यामध्ये विरघळतो. तर आपला गोळा विरघळलेला नाही, म्हणजेच आपला पाक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, पाक जरासुद्धा पाण्यामध्ये विरघळत नाही, त्याच असं गोळी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला यात चुरमुरे घालून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे हे मिश्रण एकत्र करायचं आहे. तर ही या स्टेजला आपल्याला खूप फास्ट प्रोसेस करायची आहे, नाहीतर आपले चुरमुरे व्यवस्थित मिक्स होत नाहीत, सगळ्या चुरमुऱ्यांना गूळ लागत नाही, मग थोडे पांढरे किंवा थोडे असे दिसतात. त्यामुळे आपल्याला पटकन चुरमुरे आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे मिक्स करत आहे ते. तर मैत्रिणींनो, हे लाडू एकदम पौष्टिक आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. तर बघा, आपलं गूळ आणि चुरमुरे एकदम व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला याचे लाडू बनवायला घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी हाताला थोडंसं पाणी लावत आहे, म्हणजे आपल्याला लाडवाचे चटके बसणार नाहीत म्हणून हाताला पाणी लावून व्यवस्थित असा लाडू बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करते ते. तुम्ही पण असंच करा मैत्रिणींनो, म्हणजे हाताला चटके पण बसणार नाहीत आणि आपला लाडू पण तयार होईल. बघू शकता आपला एक लाडू तयार झालेला आहे. तर मी दुसरा पण लाडू अशाच प्रकारे करत आहे, तुम्ही बघू शकता. मिश्रण खूप गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात आणि हे लाडू आपल्याला गरम असतानाच पटकन करायचे आहे. थंड झाल्यावर याचे लाडू तयार होत नाहीत, त्यामुळे आपल्याला पटापट हे लाडू तयार करून घ्यायचे.
Process process process.
बघू शकता तुम्ही, मी इथे पटापट लाडू तयार करून घेत आहे. तुम्हाला केवढा पाहिजे असा आकाराचा लाडू तुम्ही बनवू शकता. तर मला छोटेच लाडू आवडतात, जास्त मोठे आवडत नाहीत. तर आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत आणि आता मी तुम्हाला कढई कशी स्वच्छ करायची त्याची ट्रिक सांगत आहे. तर आपल्याला गॅस चालू करायचा आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आणि गॅस फास्ट करून उलथण्याच्या साहाय्याने कढईला आपल्याला खरडून असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ वितळून पाणी आणि गूळ मिक्स होईल आणि आपली कढईही स्वच्छ होईल. तर बघू शकता तुम्ही, गरमी गरम झाल्याने कढई आपली लगेच स्वच्छ होत आहे. नंतर आपल्याला घासायला पण त्रास होत नाही, पटकन होऊन जाती. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे करत आहे ते, असंच तुम्ही पण करा. बघा मैत्रिणींनो, आता आपली कढई पण क्लीन झालेली आहे एकदम. बघू शकता तुम्ही, सगळा गूळ आणि चुरमुऱ्याचा जो पाक तयार झालेला आहे तो सगळा निघून गेलेला आहे आणि कढई एकदम क्लीन झालेली आहे. बघू शकता तुम्ही.
तर असे चॅनल पाहण्यासाठी
बघा, उलटण्याचं पण सगळा गूळ निघून गेलेला आहे, पाक झालेला. तर बघू शकता आपले लाडू इथे तयार झालेले आहेत. हे लाडू खूप छान लागतात मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता.
पौष्टिक पौष्टिक.
मला मीडियम लाडू आवडतात म्हणून मी याची साईज मीडियम अशी ठेवलेली आहे. तुम तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.